नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. हे जे सोयाबीन आणि तूर तुम्हाला जे दिसतंय हे आपण बेडवरती केलेलं आहे. आणि बेडवरचा फायदा काय तर हे बघा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सात ते आठ दिवस सतत पाऊस पडला आहे, बरोबर आहे, आणि त्यात भरपूर प्रमाणामध्ये. मग हे जे रान दिसतंय तुम्हाला हे पूर्ण पाण्यामध्ये होतं आणि बेड हे असल्यामुळं काय झालं की जेव्हा उघडी भेटली तेव्हा पटकन तिथं पाणी निघून गेलेलं आहे. आणि हे बघा बेडचा फायदा बघा, हे आता वापसा कंडिशन आली आहे हो का, इथं ते खपली धरले, पण हे जे काही सरी आहे सरी वाटी पाणी हो काय खाली येतं, ओलावा इथं चिकट लोळ आहे, चिकट चिकट आहे असा. सरीमुळं काय होतं ते बेड तयार असल्यामुळे ते पाणी वगळून खाली येतं आणि पटकन पिकाला हे वापसा कंडिशन येते. आणि वापसा कंडिशन आल्यामुळं तिथं ही तूर बघा तुम्ही आता चवाळ रान म्हणलं जातं, जिथं की भरपूर प्रमाणामध्ये पाणी लागून तिथं तिथं तूर मेली जाते. पण आज बघा तुरीची परिस्थिती, खालून पानं पिवळे पडल्यात म्हणा, पण जे काही आता शेंडा आहे तो हिरवागार तिथं आहे. आणि आपल्याला ह्याला ड्रिचिंग पण करायची आहे. त्यामध्ये आता काय झालं, मुळा थोड्याशा पाण्यामुळं तिथं कुजल्या जातात आणि राहिलेल्या मुळांना वाढण्यासाठी आपल्याला तिथं ट्रायकोडर्मा आणि त्याच्या बुडाला तर तुरीच्या होतं काय, जास्त पाऊस पडल्यामुळं तिथं बुरशीचं प्रमाण वाढतं आणि ते बुरशी ही तुरीच्या पिकासाठी घातक असते. मग ते मुळकं ह्या गोष्टी होत्यात, त्यामुळं आपल्याला तिथं ट्रायकोडर्मा वापरायचं आहे जैविक, किंवा तुम्ही रासायनिक करू शक रासायनिकही बुरशीनाशकचा ते वापर करू शकता, पण आपण तिथं जैविकच वापर करतो, जेणेकरून जैविकने काय होतं ते जास्त कालावधी जैविकचा पण वीस ते पंचवीस दिवस तिथं ते चालतं. हा तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरीच खरंच तुरीचं उत्पादन घ्यायचं आहे तर तुम्हाला बेडशिवाय तिथं पर्याय नाही. कारण एक तर सुरुवातीच्या काळामध्ये तिथं पाऊस पडतो भरपूर प्रमाणामध्ये, नाहीतर काढणीच्या वेळेस शंभर टक्के सात ते आठ दिवस पंधरा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये झड राहते आणि त्या झडीमध्ये कुठलीच तूर हे तिथं राहत नाही, जास्तीच्या पाण्यामुळं तिथं मरत असते. आणि हा हे अलीकडील काळामध्ये दोन तीन चार वर्ष झालं सतत तुरीचं मर रोग ह्या खूप गोष्टी वाढल्यात. पण त्याच्यावरती एकच सगळ्यात मोठा उपाय आहे की तुम्ही बेडवरती करा. मग तुम्ही बेडवरती केल्यानंतर जवळपास तुमची पन्नास ते साठ टक्के तूर हे तुम्ही ड्रिचिंग नाही केली, काहीच नाही केलं तरी तुमची तिथं तूर राहणार आहे. सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला बेडवरती होणार आहे. बेड केलो तर तुमची शंभर टक्के तिथं तुरीचं उत्पन्न हे पन्नास ते साठ टक्के तुम्हाला तिथं येणार आहे. त्याच्यासाठी तुरीसाठी आपल्याला बेड करावेच लागतील. ये येणारा काळ हे असाच पावसाचा असणार आहे, त्यामुळं तुरीचं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर आपल्याला तिथं बेड करावे लागतील. आणि सोयाबीनमध्ये काही परवडत नाही, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे.
आणि सोयाबीन तेवढं कसं तुरीसारखं सेन्सिटिव्ह नाही, त्याला थोडं जास्त पाणी झालं तरी चालतं, पण तुरीला नाही जमत. त्यासाठी तुरीला आपल्याला बेड करायची. तुम्हाला दाखवलो कशी परिस्थिती आहे. अगदी त्या रानामध्ये पूर्णपणे पाणी थांबलेलं होतं, तरी आज तूर तिथं कशा प्रकारे बघा, खालून थोडंसं पानं पाणी थांबल्यामुळं पिवळी पडली आहे, पण तिथं वरनं शेंडा तिचा आता सध्या चालू झालेला आहे की हिरवा हिरवागार फुटायला. त्याच्यासाठी आपल्याला बेड मारणं काळाची गरज आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.